तुम्ही दुबईमध्ये आहात ना, दुबईमध्ये आता तुम्हाला रमजान चालू आहे, तर रमजान महिन्यामध्ये तुम्हाला दिवाळी असते दुबईमध्ये. जसं आपल्याकडे दिवाळी तसं दुबईमध्ये रमजान. अक्षरशः दिवाळीमध्ये जसं आपल्याला बोनस भेटतो पैशाचा, त्याच पद्धतीनं दुबईमध्ये सुद्धा रमजानला ईद असते. त्यावेळेस लेबर लोकांना किंवा सगळ्या फील्डमध्ये जवळजवळ डबल पैसा मिळतो, पैशाचा पाऊस होतो अक्षरशः. हा, आणि हे सत्य घटना आहे. कशी? राम राम मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असेलच हो. तुमचा भाऊ रवी वरंडे भरपूर दिवसानंतर, आठवड्यानंतर, महिन्यानंतर घेऊन आला एक नवीन व्हिडिओ आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी काय माहिती मिळेल, ती कदाचित माहिती तुम्हाला ह्या महिन्यापुरती का होईना किंवा वर्षानुवर्षे पुढे, पुढच्या वर्षी जरी तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तरी कामाला येऊ शकते, अशी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ देईल. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. Let's see. मंडळी, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सर्वात आधी जे आपले काही मुस्लिम बांधव आहेत त्यांना ईदच्या, रमजानच्या खूप खूप शुभेच्छा, रमजान मुबारक. तर मी तुम्हाला दिवाळीचा उल्लेख का केला, तर विषय कसा माहिती आहे का भावानो, दुबईमध्ये ना सध्या रमजान चालू आहे आणि आपल्याकडे ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये दिवाळी चालू असते. दिवाळीला काय होतं, दिवाळीला आपल्याला आपण ज्या कंपनीमध्ये काम करतो ती कंपनी बोनसच्या स्वरूपामध्ये आपल्याला समजा काही ठिकाणी फुल पेमेंट दिला जातो, काही ठिकाणी हाफ पेमेंट हा बोनस दिला जातो. म्हणजे फॉर एक्झाम्पल वीस हजार सॅलरी आहे तर वीस हजार बोनस, असा चाळीस हजार भेटतात त्या महिन्यामध्ये, किंवा काही ठिकाणी अर्धे भेटतात तीस हजार फॉर एक्झाम्पल. तसं दुबईमध्ये काय आहे, दुबईमध्ये रमजान हा महिना असतोय ना, म्हणजे ईद असते तीस दिवसांचा, जे काही आपले मुस्लिम बांधव आहेत त्यांचा असतो तो सण. तर त्याच्यामध्ये काय असतं, आता सध्या मार्च चालू आहे, तर मार्च महिन्यामध्ये ते आले, तर मार्चच्या एक तारखेपासून ते शेवट होईपर्यंत एक महिन्याचा असतोय तो कालावधी. त्या कालावधीमध्ये ना ॲज पर you एईला, म्हणजे ॲज पर गव्हर्नमेंटच्या लॉनुसार आपण तीस दिवस काम करतो ना, तीस दिवसामध्ये आपण फॉर एक्झाम्पल चार सुट्टी असतात, सव्वीस दिवस. तर सव्वीस दिवसामध्ये ना गव्हर्नमेंटने सांगितलं की प्रत्येक कंपनीमध्ये, प्रत्येक प्रायव्हेट सेक्टरमध्ये वर्किंग अवर्स हा फक्त सहा तास पाहिजे. म्हणजे आधी बारा तास असायचं ना, तो बारा तास नसून ह्या महिन्यामध्ये पूर्ण पूर्ण एक महिना सहा तास ठेवा. म्हणजे विचार करा, तुम्ही कंपनीमध्ये काम करताय ना, सहा तास भरले ना की तुम्ही घरी येऊ शकता आरामात आणि आराम करू शकता, एन्जॉय करू शकता. म्हणजे एक महिना आपण आराम करू शकतो, एक चांगला टाइम स्पेंड करू शकतो. कारण होतं काय, आपण वर्षभर मेहनत करतो, हा एक महिना आरामाचा भेटू शकतो आपल्याला. म्हणजे विषय काय माहिती आहे का, विषय कसा आहे, दुबईमध्ये ना ज्यावेळेस रमजान असतं ना त्यावेळेस कंपनीला गव्हर्नमेंट करून बोललं जातं की सहा तास काम ठेवा. परंतु काही समजा लोक असतील ज्यांना ओव्हरटाईम करायचं आहे तर त्यांना तुम्ही ओव्हरटाईम करू द्यायचे. फॉर एक्झाम्पल आता मी हिंदू आहे तर मी ओव्हरटाईम करतो, तर त्यांना ओव्हरटाईम करू द्या तुम्ही, पण त्या ओव्हरटाईमचं त्यांना पैसे भेटलं पाहिजे. हां, म्हणजे आपण जर एक प्रकारे सहा तास काम करून सहा तास अजून करतोय, म्हणजे ओव्हरटाईम आपला सहा तास झाला, तर आपल्याला पूर्ण महिन्याचा जे काय असेल कॅल्क्युलेशन टोटल किती आपण तास काम केलं त्याचा हा पैसा भेटला पाहिजे ओव्हरटाईमच्या स्वरूपामध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल मला आता सहा म्हणजे पूर्ण महिन्यात कंपनी किती देते, for example X Y Z amount देते ना, तर मी पूर्ण महिना अजून ओव्हरटाईम करतोय तर ती अमाऊंट मला डबल भेटणार किंवा डबल म्हणण्यापेक्षा पन्नास साठ सत्तर टक्के जास्त अमाऊंट भेटेल सॅलरीला सोडून. व्हिडिओ मी भरपूर दिवसानंतर व्हिडिओ करतोय, ह्याचं कारणच होतं की मला वाटलं की हा जो मुद्दा आहे ना तो कदाचित आपले जे आता नवीन नवीन बिगनर्स असतील ना, जे आपले भाऊ आहेत दुबईमध्ये पहिल्यांदा आलेत किंवा काही त्यांना माहिती नसेल, तर त्यांना सांगायचं होतं मला की तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करताय ना तर ओव्हरटाईम करा. जर आपण हिंदू आहे, आता आपले सबस्क्रायबर सगळे मराठी आहेत तर ते सगळे हिंदू आहेत, तर ओव्हरटाईम करा. म्हणजे ओव्हरटाईम म्हणण्यापेक्षा आपण जे एक महिन्यापूर्वी काम केलं ना तेच या महिन्यात करायचं आहे आणि त्याचा आपल्याला मोबदला म्हणून पैसे जास्त भेटतील, तर त्यासाठी तुम्ही काम कंटिन्यू करा. आणि रमजान आहे ते आपले मुस्लिम आहेत, जे कोण फ्रेंड वगैरे असतील ते करतील सेलिब्रेशन. आपण एक महिना पूर्ण काम करा, ओव्हरटाईम भेटेल एक प्रकारे, आपली दिवाळी ह्या महिन्यामध्ये सेलिब्रेट करू असं समजून चाला. आणि तुम्हाला हे महिन्याच्या एंडला एक चांगली रक्कम तुमच्या हातामध्ये येऊ शकते. हेच मला तुम्हाला व्हिडिओ सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि भेटू अशा एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत tata bye bye, see you.